नाही मटन मच्छी पायी कर्ज झालं वतोई आवशे अगं ये आवशे उठ ना गवशे कायला टेन्शन एवढं घेत शिल्ला तिला खरकी दागिन अव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी केली माझी सखी ശമ്പോൾ തൗഡര ലോ ഗിരി बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना त्या गाडीची माझी सैमी तू करत नाही अग नाही तुझ्या माणसं कधी उठकेत व्हाय याला कुठला अरे हे चार दुवासक्यात ना काय धीर धर बाबा धीर धरू मी कुठवर लई झाली लपो, लपो, ला ला लपो, लपो, तुझे चपलात येऊ नको मला भेटे लावू नको मला लावू नको आणि आवश्य इथं कोण तुला घटणार नाही का तुझ्या माग कोण येणार नाही का आईची शपथ बोलणार नाही का तुझ्या बस अरे सारे लोक खोलांबले पोटात आग पडली बस बघ नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतो या देवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुजे मनाई केली गेली, गेली माझी बायको